इसम नामे भीम उर्फ आकाश विलास गुरव, वय पस्तीस वर्षे, राहणार घर नंबर एकशे चौदा, अभिमान श्री नगर, मोरारजीपेठ, सोलापूर. याच्या विरुद्ध सन दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस व सन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणे, व्यापाऱ्यांना मारहाण व दमदाटी करून पैशांची मागणी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक दोन हजार सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे भीम उर्फ आकाश विलास गुरव, वय पस्तीस वर्ष, राहणार घर नंबर एकशे चौदा, अभिमान श्रीनगर, मुरारजीपेठ, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर लातूर येथे सोडण्यात आले आहे.